येत्या 2 तारखेपासून श्री विठुरायांच्या पदस्पर्श दर्शनाचा लाभ भाविकांना घेता येणार आहे, अशी माहिती मंदिर देवस्थान समितीतर्फे देण्यात आली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असून 2.5 महिन्यानंतर गाभाऱ्याचं अंतरूप समोर आलंय. 2 जूनपासून श्री विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन पुन्हा सुरू होत आहे. दरम्यान 700 वर्षापूर्वीच्या श्री विठ्ठल मंदिराचं आतील दृश्य स्वरूप भाविकांना पाहावयास मिळणार आहे. श्री विठ्ठलाचं मंदिर हे 13व्या शतकात बांधल्याचे पुरावे उपलब्ध आहेत. कालमानानुसार त्यामध्ये सुधारणा होत गेली. मंदिराचं बांधकाम बाह्य भागात वाढत गेलं, मात्र गाभाऱ्याचा जीर्णोद्धार मागील अनेक दशकात झालेला नाही. मंदिर समितीनं राज्य शासनाच्या मदतीनं 73 कोटी रुपये खर्चून विठ्ठल मंदिर आणि रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यासह मंदिर परिसराचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम हाती घेतलं. गाभाऱ्यातील काम करण्यासाठी 15 मार्चपासून श्री विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन बंद आहे. गाभाऱ्यातील जीर्णोद्धाराचं काम आता पूर्ण झालंय. विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन सुरू करण्यासाठी समितीनं सध्या केवळ विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिराचे गाभाऱ्यातील काम पूर्ण केलं आहे. बाकी मंदिराच्या आवारातील अन्य कामं आणखीन वर्षभर चालतील. सध्या गाभाऱ्यातील काम पूर्ण करून मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात येणार आहे.